शाळा म्हटले की अभ्यास व त्यासोबत धमाल. मात्र धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच बचत कशी करावी यासह चक्क बँक व्यवहाराचे प्रात्यक्षिकाचे धडे दिले आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शालेय स्तरावर वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहे. त्यातच विद्यार्थ्यांना बँक व्यवहाराची माहिती व्हावी यासाठी एक अभिनव उपक्रम जिल्हा परिषद मराठी शाळा बाळापूर येथे घेण्यात आला आहे, ज्यात प्रत्यक्ष बँकची एक प्रतिकृती शाळेत साकारून शिक्षकांनी बँकेत व्यवहार कसे केले जातात, पैसे देवाणघेवाण व बँकेत कोणकोणत्या सुविधा आपल्याला मिळू शकतात याची माहिती ग्राहक म्हणून आलेल्या विद्यार्थ्यांना दिली आहे. प्रत्यक्ष अनुभवातून विद्यार्थ्यांचे अध्ययन अधिक जलद गतीने घडते याचा प्रत्यक्ष अनुभव या उपक्रमाच्या माध्यमातून घेता आला आहे. तर जिल्हा परिषद मराठी शाळा बाळापूर येथे असे अनेक नवनवीन उपक्रमाची शंकुला शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकवृंद विद्यार्थ्यांना अधिक समृद्ध अनुभव देण्यासाठी राबवित आहे.
नमस्कार, आम्ही बाळापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षकवृंद माझी शाळा सुंदर शाळा हा अभिनव उपक्रम माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये चालवला जात आहे आणि या उपक्रमाअंतर्गतच विद्यार्थ्यांना वेगवेगळे शैक्षणिक अनुभव तथा वेगवेगळ्या उपक्रमांची देखील माहिती करून देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व शिक्षकवृंद करीत आहोत. यातच आम्ही विद्यार्थ्यांना बँकेचे व्यवहार, त्यातील देवाणघेवाण, पैशांची ठेवण, त्यातून स्वतःसाठी साठवणूक व येणाऱ्या भविष्याची काळजी कशा पद्धतीने घेता येईल या संदर्भातल्या उपक्रमांची माहिती व्हावी म्हणून स्वतः एक बँकेचं प्रारूप आम्ही आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये काल तयार केले व यातूनच विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार बँकेत कसा केला जात असतो याची माहिती आम्ही काल दिली. विद्यार्थी स्वतः शिकते व्हावेत याकरिता अशा उपक्रमांची जोड विद्यार्थ्यांना मिळून विद्यार्थ्यांची प्रगती होताना दिसते आणि शिक्षकांनाही विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या या प्रगतीचा बदल आनंददायी ठरत असतो. धन्यवाद. विद्यार्थ्यांच्या या अभिनव उपक्रमांसाठी गावातील सर्व पालक, शिक्षकवृंद व माजी ग्रामस्थ वगैरे जेही काही लोक आहेत ज्यांना वाटतं की विद्यार्थ्यांची अशी प्रगती व्हावी, त्या सर्वांना आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यांनी अशा उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सहकार्य करावं व सहभाग घ्यावा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.